नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा आपण टाईम टेबल, संभाव्य आणि अतिशय महत्त्वाचं वेळापत्रक घेऊन आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी न्यायालयासाठी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ जराही स्किप करू नका. बघू शकता, डिस्ट्रिक्ट कोर्ट जॉब रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस आणि बघा, यामध्ये संपूर्ण आपण बघणार आहोत ए टू झेड माहिती. तर बघा, यामध्ये संपूर्ण त्यांनी माहिती दिली आहे आणि आपली महत्त्वाची माहिती सुरू होते इ पाच नंबरच्या पॉईंटपासनं. ठीक आहे. जानेवारी दोन हजार चोवीस, short listed candidate shall tender printout of form to the cancel concern sorry district court where candidate is shortlisted and obtain hall ticket. ठीक आहे, म्हणजे तुमचं शॉर्टलिस्ट होणार आहे या माहितीनुसार. बघू शकता इथे publication of list and shortlisted shortlisted eligible candidate on website, म्हणजे इथे लिस्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो जानेवारी दोन हजार चोवीसला. त्यानंतर बघा, स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे of shortlisted candidate for the post junior clerk and peon हमालसाठी. म्हणजे स्क्रीनिंगसाठी, म्हणजे तुमच्या टेस्टसाठी इथे लिस्ट लागणार आहे. त्यानंतर बघा, जानेवारी दोन हजार चोवीसलाच रिझल्ट अँड स्क्रीनिंग टेस्ट होणार. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसलाच local language typing test for the post junior clerk. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसलाच result of local language typing test. त्यानंतर बघा, जॉब सॉरी जानेवारी दोन हजार चोवीस test of activeness and cleaning cleanliness of candidate for the post of peon and हमाल. थोडं पिक्चरमध्ये थोडं बारीक असल्यामुळे ओळखू येत नाही आहे. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये होणार आहे रिझल्ट ऑफ ॲक्टिव्हनेस अँड इथे काय नेमकं माहिती नाही, क्लीननेस टेस्ट. ठीक आहे, सॉरी अँड आहे. त्यानंतर जानेवारी आणि फरवरीमध्ये English typing test for the post of junior clerks. ठीक आहे. त्यानंतर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये result of English typing test result येईल. त्यानंतर बघा, जानेवारी फेब्रुवारीमध्ये English dictation.
Dictation test of shortlisted candidate for the post of stenographer. त्यानंतर बघा पुढे डिक्टेशनच आहे वाटते ते. हां, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये local language dictation test of shortlisted candidate for the post of stenographer L G. त्यानंतर फरवरी आणि मार्चमध्ये result of English dictation test and local language dictation test. त्यानंतर बघा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये local language typing test for the post of stenographer L G after result immediately English typing test on the same day, म्हणजे एकाच दिवशी त्याच दिवशी लागणार आहे. त्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये रिझल्ट इंग्लिश टेस्टचा. त्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये interview for the post of stenographer L G. त्यानंतर फेब्रुवारी मार्चमध्ये final list of stenographer L G shall be. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा वेळापत्रक आहे विद्यार्थी मित्रांनो. यानुसार तुमची तयारी चालू ठेवा. आपल्याला इथे एक लक्षात ठेवायचं की शॉर्ट लिस्ट लागणार आहे, सर्वांनी इथे लक्षात ठेवायचं आहे. स्टार्टिंगलाच त्यांनी दिलेलं आहे की शॉर्ट लिस्ट लागणार आहे म्हणून. आता जानेवारी म्हटलं आहे तर लवकरच ही लिस्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. एक्झॅक्ट तारीख दिलेली नाही आहे, तरी पण आपण पहिला आठवडा जरी पकडला तर आपल्यापाशी वेळ हा खूप कमी आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हे जी पाहिजे असेल तुम्हाला फोटो तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.